पेट्रोलमुळे सर्वसामान्यांचे बजेट बिघडले आहे. अशा परिस्थितीत आता पेट्रोल आणि डिझेल वाहनांऐवजी इतर पर्यायी वाहनांची मागणी वाढत आहे. यामुळे अलीकडे इलेक्ट्रिक वाहनांचा खप वाढला आहे. देशात सीएनजी वाहनांची देखील क्रेज वाढत असताना जगातील पहिली सीएनजी बाईक आपल्या भारतात लॉन्च झाली आहे. कोणत्या कंपनीने ही बाईक लॉन्च केली आहे? नेमकी कशी आहे जगातील पहिली सीएनजी बाईक? बाईकची किंमत काय आणि मायलेज किती आहे? बाईकची नेमकी काय खास वैशिष्ट्ये आहेत? चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. कशी आहे जगातील पहिली सीएनजी बाईक? बजाज ऑटोने जगातील पहिली C N G bike Freedom one twenty five launch केली आहे. या बाईकमध्ये एक पेट्रोल आणि सी एन जीसाठी असे वेगळे टँक आहेत. फ्रीडम वन ट्वेंटी फाय तीन व्हेरियंट्समध्ये उपलब्ध. सी एन जी टाकी सीटखाली ठेवण्यात आले आहे. पेट्रोल आणि सी एन जीसाठी दोन स्वतंत्र स्विचेस आहेत. ही पेट्रोल आणि सी एन जी अशी हायब्रिड बाईक आहे. या बाईकचे इंजिन पॉवरफुल आहे. हे इंजिन नऊ पूर्णांक पाच पी एसची पॉवर आणि नऊ पूर्णांक सात एन एमचा टॉर्क जनरेट करण्यास सक्षम असल्याचा दावा केला जात आहे. या हायब्रिड बाईकमध्ये कंपनीने दोन लिटरचे पेट्रोल फ्युएल टँक आणि दोन किलोग्रॅमची सी एन जी टँक दिली आहे. कंपनीने Freedom one twenty five N G zero four, Freedom one twenty five N G zero four drum L E D, Freedom one twenty five N G zero four drum या तीन व्हेरियंटमध्ये ही गाडी लॉन्च केली आहे. डिस्क ब्रेक आणि ड्रम ब्रेक अशा दोन ऑप्शनमध्ये ही गाडी उपलब्ध होणार आहे. ही गाडी एकूण सात कलर ऑप्शनमध्ये लॉन्च करण्यात आले आहे. दोन किलो सी एन जीमध्ये ही गाडी दोनशे तीस किलोमीटरपर्यंत धावणार आहे. तसेच बाईक फुल टँकमध्ये म्हणजे दोन लिटर पेट्रोल अधिक दोन किलो सी एन जीमध्ये तीनशे किलोमीटरपर्यंत धावणार आहे. बजाजच्या या सी एन जी बाईकमध्ये पेट्रोल आणि सी एन जीसाठी एकच फ्युएल कॅप कव्हर आहे. या बाईकचे बेसिक मॉडेल हे पंच्याण्णव हजार रुपयांना आहे, तर टॉप व्हेरियंट मॉडेल एक लाख दहा हजार रुपयांना आहे. या दुचाकीचं बुकिंग सध्या चालू झालं असून या दुचाकीचे टॉप व्हेरियंट हे फक्त महाराष्ट्र आणि गुजरातमध्ये सध्या मिळणार आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या Spreadit यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.